भारत देश स्वतंत्र होऊन हा पुल्याचा काम झाला नव्हता. याच नदीवरच्या रेगडी देवदाच्या बीचमधला रेगडी कन्नमवारचं डॅमसुद्धा आहे. त्या डॅमच्या नंतर वेस्टवरून जो पाणी येणारा रस्ता होता तो गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा रेगडी आणि देवदामधला पुल्या हा लोकांची मागणी होते आणि या दोन्हीही हा रेगडी देवदा पुल्याचं हा दोन विधानसभाचा आणि पूर्ण जिल्ह्याचा मध्यभागी असलेला हा पुल्या आहे. आणि या ठिकाणी ettapalli असेल, भामरागड असेल, त्या परिसराच्या सर्व मुलचेरा असेल किंवा सत्तर किलोमीटरचं डिस्टन्स या ठिकाणी वाचतो. त्या तिकडून जाणारा दोन अडीच तास लागते, परंतु ettapalli पासून गडचिरोलीला जाणारा एक तास वाचणार आहे. अशा पद्धतीने या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा विकसित भारत संकल्प यात्राला हा सुरुवात झालेली आहे. हा अमृतकाल पण सुरू आहे. या विकसित भारत संकल्प यात्राचा हा पहिला गडचिरोली जिल्ह्याचा मध्यभागी असलेला, जिल्हा मध्यवर्ती भागी असलेला हा देवदा पुल्या गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून झालेला नव्हता. तो पुल्या माझ्या विधानसभामध्ये येत आहे. या विधानसभाचा आणि आजच महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री या ठिकाणी माननीय या आमच्या गडचिरोलीचे जिल्ह्याचे राजे धर्मराव बाबा आत्राम, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री या ठिकाणी आले आणि सोबतच आम्ही या पुल्याचं भूमिपूजन केला. यामुळे या पुल्याचं या गडचिरोलीमधल्या जोडणारा रस्ता आणि ettapalli, अहेरी, भामरागड आणि हे तीनही तालुका आणि चामोर्शी, गडचिरोली असे पाच तालुक्याचा जोडणारा हा रस्ता आहे. आणि सोबत सोबत हा इंडस्ट्रियल कॉरिडॉर जो surjagad मायनिंग एरियापासून ते konsari च्या डिस्टन्समध्ये या ठिकाणी एकूण सत्तर बहात्तर किलो मायनिंग कॉरिडॉरसुद्धा याच रस्त्यातून होणार आहे. म्हणून हा रस्त्याला खूप महत्त्व आहे. आणि महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री दे एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो या बजेटमध्ये ह्या सँक्शन केल्यामुळे. आणि हा रस्ता गडचिरोली जिल्ह्याच्या पंच्याहत्तर वर्षापासून जो राहिलेला आहे, आज आपण इकडे आपण बघत आहोत पूर्ण निसर्गरम्य हा एरिया आहे. रेगडी डॅमसुद्धा निसर्गरम्य एक पर्यटन स्थळसारखा हा एरिया आहे. एवढा चांगला एरियामध्ये महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी निधी उपलब्ध करत दिला, म्हणून महाराष्ट्र सरकारचं या विधानसभेला आमदार म्हणून खूप खूप अभिनंदन करतो. आणि तमाम जनतेकडून सुद्धा अहेरी विधानसभा आणि गडचिरोली विधानसभाकडच्या या पाच सहा तालुक्याला जोडणारा रस्ता एक डिस्टन्ससुद्धा तर किलोमीटरचा डिस्टन्स हा या या पुल्यामुळे वाचणार आहे. म्हणून या महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.